नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आ, आज आहे माझे दीर दादा देवकर यांचा वाढदिवस आणि तो आम्ही करत आहोत शांतीबन पॅरालिसिस सेंटरमध्ये आणि त्यांच्यासाठी आणला आहे केक, पण तो केक जरा थोडासा चुकला आहे. ॲक्च्युली जरा मोठा पाहिजे होता, पण अ, ह्या लोणकर दादांना काही काम नाही आहे, पळत पळत जाऊन काही मला विशेष काही आवडलं नाही केक, पण घेतलंय मी.
तुम्हाला कळेल तो.
हो, बघूयात ना आता त्याच्यामध्ये काय अं, म्हणजे ड्रायफ्रुटचं का काय माहिती नाही आहे. खूप छान आहे, खूप छान आहे मगासपासून. ठीक आहे. आता अ, इथे आपले सगळे जे ट्रीटमेंट घेतात सगळ्या आजी आजोबा, अ, इथे आम्ही हा वाढदिवस साजरी करत आहोत आणि सगळ्यांचा छान वेळ पण जाईल आणि अ, त्यासाठी करत आहोत बर्थडे. तर अ, केक कापणार आहोत. चला सुरू करा.
मी म्हणतो
हा, नाही, अ, आमचे गोव्याचे पाहुणे जे आले आहेत ते छानसं गाणं म्हणणार आहे वाढदिवसानिमित्त. तर अ, चला, छान दिवस आला आहे की आज त्यांचं गाणं ऐकायला आम्हाला मिळणार आहे. मग तुम्ही सिंगर पण आहात, मगाशी सांगितलं नाही. सर्पमित्र आहात, कुत्राप्रेमी आहे आणि योगा टीचर आहेत, बरेचसे गुण आहेत.
वळून घे.
ए श्रेयू, ये ये, आपण केक कापूयात.
जन्मदिनमिदं अय प्रिय सखे, जन्मदिनमिदं अय प्रिय सखे, शंतनुस्तु ते सर्वदा मुदं, शंतनुस्तु ते सर्वदा मुदं, प्रार्थयामहे भवशतायुषी, प्रार्थयामहे भवशतायुषी, ईश्वर सदा त्वां च रक्षतु, ईश्वर सदा त्वां च रक्षतु, पुण्यकर्मणा कीर्तिमर्जया, पुण्यकर्मणा कीर्तिमर्जया, जीवनं तव भवतु सार्थकं, जीवनं तव भवतु सार्थकं.
असं धरा.
जन्मदिनमिदं अय प्रिय सखे, जन्मदिनमिदं अय प्रिय सखे, शंतनुस्तु ते सर्वदा मुदं, शंतनुस्तु ते सर्वदा मुदं, तनुस्तुते सर्वदा मुदम्.
खूप छान. मला शिकवायचं बरं का हे, म्हणजे अ, संस्कृत भाषा आहे काही आणि को- अच्छा, मला लिहून द्या, म्हणजे मी पाठांतर करते आणि आमच्या प्रत्येक आजी आजोबांच्या वाढदिवसाला म्हणत जाईल. छान वाटलं. या जयश्री मॅडम. किती शहाणी लोक आहेत. ती कॅन्डल्स कुठे लावली आणि सगळी ती वितळली.
साईडला सांगितलं तिला.
हे लोणकरांचंच काम असणार आहे.
अजिबात नाही.
हे उलटा पालटा म्हणजे सगळं लोणकर.
अजिबात मी केलेलं ते विचारा कोणता दाखवून त्यांनी लावले.
नाही, कॅन्डल्स कुणी लावलेत? सगळं मेल्ट झालं. तर केक आणि कॅन्डल्स दोघांनी एकत्र खा. Cake cake plus candles combination. अ या अ, ओवाळा ना.
करायचं पेटवून थोडस साईडला टाकायचं आणि त्याच्यावरती ठेवायचं असतं.
नाही, पण त्याला एवढं अ,
कोणाला?
कोण आला काची?
का चला.
गोवावाल्यांनी खूप छान नाईक सरांनी गाणं म्हटलं संस्कृत वाढदिवसानिमित्त, मला फार आवडलं.
अजून एक जण केला ना, तिघी झालोय आपण.
अ, या ना, सगळ्यांनी या ना, कोण कोण राहिलं असेल.
झालोय.
छबू आजी या.
दाखवते इकडे.
तिघी झालोय.
तुम्हाला घ्यायला येऊ का? तुम्ही पण या ओवाळायला. ज- सुजल, त्यांचा पाय फक्त थोडा सरळ करण्याचा प्रयत्न करा, त्यांनी फार असं बेंड केलं. हे काढा, ओढणी काढा तुमची. ते थोडंसं लावता का आजी? थोड्या वेळा हवा येते.
या, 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 या.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आ, आज आहे माझे दीर दादा देवकर यांचा वाढदिवस आणि तो आम्ही करत आहोत शांतीबन पॅरालिसिस सेंटरमध्ये आणि त्यांच्यासाठी आणला आहे केक, पण तो केक जरा थोडासा चुकला आहे. ॲक्च्युली जरा मोठा पाहिजे होता, पण अ, ह्या लोणकर दादांना काही काम नाही आहे, पळत पळत जाऊन काही मला विशेष काही आवडलं नाही केक, पण घेतलंय मी.
खाल्ल्यावर तुम्हाला कळेल तो.
हो, बघूयात ना आता. त्याच्यामध्ये काय अं, म्हणजे ड्रायफ्रुटचं का काय माहिती नाही आहे. खूप छान आहे, खूप छान आहे मगासपासून.
नाहीये काही.
ठीक आहे. आता अ, इथे आपले सगळे जे ट्रीटमेंट घेतात सगळ्या आजी आजोबा, अ, इथे आम्ही हा वाढदिवस साजरी करत आहोत आणि सगळ्यांचा छान वेळ पण जाईल आणि अ, त्यासाठी करत आहोत बर्थडे. तर अ, केक कापणार आहोत.
चला सुरू करा.
मी म्हणतो जन्मदिनमिदं.
हा नाही, आमचे गोव्याचे पाहुणे जे आले आहेत ते छानसं गाणं म्हणणार आहे वाढदिवसानिमित्त.
या इथे, इथे, इथे.
तर चला, छान दिवस आला आहे की आज त्यांचं गाणं ऐकायला आम्हाला मिळणार आहे. मग तुम्ही सिंगर पण आहात, मगाशी सांगितलं नाही. सर्पमित्र आहात, कुत्राप्रेमी आहे आणि योगा टीचर आहेत, बरेचसे गुण आहेत.
वळून घे.
ए श्रेयू ये ये, आपण केक कापूयात.
जन्मदिनमिदं अय प्रिय सखे, जन्मदिनमिदं अय प्रिय सखे, शंतनुस्तु ते सर्वदा मुदं, शंतनुस्तु ते सर्वदा मुदं, प्रार्थयामहे भवशतायुषी, प्रार्थयामहे भवशतायुषी, ईश्वर सदा त्वां च रक्षतु, ईश्वर सदा त्वां च रक्षतु, पुण्यकर्मणा कीर्तिमर्जया, पुण्यकर्मणा कीर्तिमर्जया, जीवनं तव भवतु सार्थकं, जीवनं तव भवतु सार्थकं.
असं धरा.
जन्मदिनमिदं अय प्रिय सखे, जन्मदिनमिदं अय प्रिय सखे, शंतनुस्तु ते सर्वदा मुदं, शंतनुस्तु ते सर्वदा मुदं, शंतनुस्तु ते सर्वदा मुदं.
खूप छान. मला शिकवायचं बरं का हे, म्हणजे अ, संस्कृत भाषा आहे काही आणि को- अच्छा, मला लिहून द्या, म्हणजे मी पाठांतर करते आणि आमच्या प्रत्येक आजी आजोबांच्या वाढदिवसाला म्हणत जाईल. छान वाटलं. या जयश्री मॅडम. किती शहाणी लोक आहेत. ती कॅन्डल्स कुठे लावली आणि सगळी ती वितळली.
साईडला सांगितलं तिला.
हे लोणकरांचंच काम असणार आहे.
अजिबात नाही.
हे उलटा पालटा म्हणजे सगळं लोणकर.
अजिबात मी केलेलं नाही.
नाही, कॅन्डल्स कुणी लावल्यात?
विचारा कोणता दाखवून त्यांनी लावले.
सगळं मेल्ट झालं तर केक आणि कॅन्डल्स दोघांनी एकत्र खा. Cake cake plus candles combination. अ या ओव्हर
काय करायचं, पेटवून थोडस साईडला टाकायचं आणि त्याच्यावरती ठेवायचं असतं.
नाही, पण त्याला एवढं अ,
कोणाला?
फोन आला का आजी?
गोव्यावाल्यांनी खूप छान नाईक सरांनी गाणं म्हटलं संस्कृत वाढदिवसानिमित्त, मला फार आवडलं.
अजून एक जण केला ना, तिघी झालोय आपण.
अ, या ना सगळ्यांनी या ना, कोण कोण राहिलं असेल.
ठीक आहे, मी करते.
छबू आजी या.
दाखवते इकडे.
तिघी झालोय.
तुम्हाला घ्यायला येऊ का? तुम्ही पण या ओवाळायला. ज- सुजल, त्यांचा पाय फक्त थोडा सरळ करण्याचा प्रयत्न करा, त्यांनी फार असं बेंड केला. खाली बघा.
ताई, थोडा समोर म्हणा. खूप मागे राहते ताई.
अरे हो, हो. मला काय काय
आणि एक छानशी गवळण म्हणा. हे काढा, ओढणी काढा तुमची.
बाकी काही पण घेऊ हा दीपक.
ते थोडंसं लावता का आजी? थोड्या वेळा हवा येते.
एवढ्या आई पडत. या, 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 या.
अरे वा, शंभर या. माऊली.
सुषमा कुठे गेली? सुषमा कुठे गेली रे? तुम्ही कोणतं गाणं म्हणणार?
सांगा पेंद्या हरीचा चेंडू पाण्यात गेला तर.
आजी असं ओवाळायचं उजव्या साईडला. हा.
हात दुखतोय ना.
हा द्या.
सिच्युएशन वाईज घेतले.
अजून कोणाला यायचंय का? कोण राहिलंय? तुम्ही येता?
नाही, तुम्हीच राहिलंय.
मी झालंय. म्हणा गवळण.
गवळण नाही आता देणार.
अहो, सारखी म्हणता. गाणं म्हणा मग एखादं.
सोन्याची चूल रुपयाच्या बाया, स्वयंपाक करती अनुसया, जेवाय बस दत्तराया.
छान. हा मॅडम. ओ तुम्ही म्हणा सिंगर गाणं. अथर्व तू घे हातात.
काय का?
गाणं म्हणा एखादं आणि मग केक कापू.
मग केक कापा ना, नंतर होईल.
अहो म्हणा लवकर, जेवण वाढायचं सगळ्यांना. दादा उघडा दरवाजा, जरा हवा आहे. भेटायचंय का आजीना वरती रूम मध्ये? ब- वरती रूम मध्ये जायचंय का?
में कुछ.
छान.
हा.
आता आपले ऑक्सिजन वाले बाबा, त्यांना ऑक्सिजन चालू आहे वाढदिवसानिमित्त गाणं म्हणते.
ऑक्सिजन बाबा गाणं म्हणतील आता. हे काय लपडे?
त्यांना माईक लावा. सुषमा ओवळ गं.
हा, तिकडे येऊ.
वो डांस भी करेंगे और डांस
अरे यार, आ जाएंगे.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या. थांबा थांबा थांबा, घाई नका करू.
अरे है ना, अपने साथ आएगा अपना.
आतनं मॅग्नेट, आतनं मॅग्नेट, आतनं.
हा, तो जास्त नाही म्हणत, एकच कडवं म्हणत.
हा, एकच कडवं चालेल.
हाँ,
अगदी धाप लागेपर्यंत म्हणू नका.
नहीं नहीं,
आणि अरे नका म्हणू.
शॉर्टकट, शॉर्टकट मध्ये म्हणा.
हा थांबा, हे तुमचं घेऊन येतो बरोबर.
अरे अपना साथ आएगा, ये तो अपना साथी है.
इकडे दाखव.
हो, ते पडलं सगळं
अरे चल जाने दे, बंद कर दे.
काढून टाका ते.
सूरत को अच्छा ये लो, उधर आएगा. अरे आप बोलो, इधर आएगा बस.
आता विथ ऑक्सिजन पण विदाउट ऑक्सिजन गाणं म्हणतायत. विथ ऑक्सिजन नेहमी असतंच, पण विदाउट ऑक्सिजन आज गाणं म्हणतात वाढदिवसानिमित्त.
दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है. दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है. लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गया. दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है. लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गया. बस.
दम नाही ना लागला?
नाही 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 नाही, ओके ओके ओके, हो एकदम एकदम.
हृदय ठीक आहे ना? फुफ्फुस ठीक आहे का?
श्वास चालू आहे ना नाकात नाही.
<laughs> दाखवू काय, जोडू काय? हाँ, अरे ये लो ना ये. अरे भाई, आपका अमानत
Happy birthday
to you.
happy birthday dear, happy birthday to you. Drakshini भरव ग, भरव की का मेणबत्त्या नको भरव, आधीच लावलेल्या.
बोल, बोलने का तुम जीवो हजारों साल, सालों के दिन हो पचास हजार.
छान,
तोंडाने खा.
क्या रे विजय, बरोबर ना?
चालू ठेव नंतर.
बोल ना भाई विजय, तू यार बोलता नाही.
नाकाला लावू शकतो भाऊच्या थोडं.
हं, घे ना.
<laughs> अरे दोन्ही गालाला पण लावायचं.
थांबा द्राक्षिणी एक मिनिट.
नाकाला.